बालभारती कथा विश्व. सुंदर हिरवे माळ. सुंदर हिरवे माळ चहूकडे सुंदर हिरवे माळ. जमली काळी वरघनमाला, जमली काळी वरघनमाळा. झिमझिम पाऊस खाली आला, ग्रीष्म ऋतूचा ताप निवाला. कोंब येऊनी दूर दूरवर पावलले खडकाळ. सुंदर हिरवे माळ चहूकडे सुंदर हिरवे माळ. बोरवनाची सुकली पाने, बोरवनाची सुकली पाने, तरतरली या नवजलपाने. विरळ बाभळी चैतन्याने, स्वानंदाने डुलू लागल्या सकाळ संध्याकाळ. सुंदर हिरवे माळ चहूकडे सुंदर हिरवे माळ. समोर इकडे तिकडे भोवती हलू लागली हिरवी नवती. समोर इकडे तिकडे भोवती हलू लागली हिरवी नवती. ओलसरीने पाने दवती. माळावरल्या वनराणीला नजराणाचा सुढाळ. सुंदर हिरवे माळ चहूकडे सुंदर हिरवे माळ. निवली राने, निवली राने गुरे वासरे, निवली झाडे रानपाखरे. धनी अंतरी निवले सारे. शेतकऱ्यांच्या पोटामधला निवेल कधी पण जाळ. सुंदर हिरवे माळ चहूकडे सुंदर हिरवे माळ. सुंदर हिरवे माळ चहूकडे सुंदर हिरवे माळ. छान अशी कविता, सुंदर हिरवे माळ. शेतकऱ्याच्या जीवनातील चित्रण येथे रेखाटलं आहे. शेतकऱ्याच्या पोटामधला निवेल कधी पण जाळ, असं ह्या कवितेत विचारलं आहे. कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितां आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.